GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, विशेषतः 2005 पूर्वी नियुक्त असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येत आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित झालेले महत्त्वपूर्ण असं परिपत्रक, ज्याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. दिनांक 1/11/2005 पूर्वी विनाअनुदानित, अनुदानित किंवा अंशतः अनुदानित तुकडीवर अर्धवेळ नियुक्त असणारे, पूर्णवेळ नियुक्त असणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातले महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगानं माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील उपरोक्त आदेशानुसार दिनांक 1/11/2005 पूर्वी विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित किंवा अर्धवेळ पदावर नियुक्त असणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत कागदपत्राची पडताळणी करून त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करता येईल किंवा कसं याबाबत वरिष्ठ स्तरावरून निर्णय घेण्याबाबत आदेशित केलेला आहे. आणि या अनुषंगानं ज्या शाळांनी अशा कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजना प्रस्ताव कार्यालयाला सादर केलेले नाहीत, अशा शाळांनी त्वरित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती गुगल लिंकद्वारे त्या प्रस्तावाची प्रत या कार्यालयात आपणास दिलेल्या विहित नमुन्यात सादर करावी. अन्यथा शाळांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं सन 2005 पूर्वीच्या कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव वेळेत सादर न केल्यास व असे कर्मचारी जुनी पेन्शन योजनेपासून वंचित राहिल्यास त्या शाळेच्या मुख्याध्यापक यांच्यावर त्याची जबाबदारी निश्चित केली जाईल, असं याच्यामध्ये कळवण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीची परिपत्रकं जे आहेत, आदेश जे आहेत, जे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शिक्षण विभागामार्फत निघालेले आहेत आणि त्या अनुषंगानं त्यांनी प्रत्येक जिल्हावाईज ज्या आहेत त्या सूचना वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच 2005 पूर्वी जे शिक्षक नियुक्त आहेत परंतु त्यांना ग्रँट जे आहे, अनुदान जे आहे ते 2005 नंतर मिळालेलं आहे, अशा विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात आता वरिष्ठ पातळीवरती हालचाली सुरू आहेत. त्यामुळे निश्चितच येत्या काही दिवसामध्ये या संदर्भातला आदेश राज्य सरकार काढू शकतं. त्यामुळे निश्चितच या संदर्भातली कार्यवाही या विभागांतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना पूर्ण करायचे आहे. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.